महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे महाराष्ट्र राज्य सचिव अनिल साठे यांनी पाणी टंचाईच्या प्रश्नासाठी अकलूजमधील महावीर स्तंभ येथे पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीवर जाऊन शोले स्टाईलनं आणि महिलांनी पाण्याच्या टाकीसमोर बसून हांडे वाजवून आंदोलन केलंय आणि नगर परिषदेच्या विरोधात निषेधची घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी साईराज अडगळे, धनराज अडगळे, रेश्मा अडगळे, जया कांबळे, नंदा लोखंडे, सोजराबाई कांबळे, ज्योती सकट, अनिता साठे, उर्मिला खंडागळे, सुवर्णा साठे, रुपाली साठे उपस्थित होत्या. अकलूज नगर परिषदेच्या हद्दीमध्ये असलेल्या महर्षी कॉलनी परिसरातील जनतेला पाणी टंचाईच्या समस्येला मोठ्या प्रमाणावर सामोरे जावे लागत आहे. गेले अनेक महिने झाले जनतेला पिण्याचा पाणी पुरवठा केला जात नाही. या समस्येवर अकलूज नगर परिषदेवर 2 महिन्यांपूर्वी मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी पाण्याचा प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याचं लेखी आश्वासन दिलं होतं. मात्र आक्रमक झालेल्या महिलांनी नगर परिषदेच्या विरोधात एल्गार पुकारताच नगर परिषदेचे पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख नागेश शेटे यांनी आंदोलनकर्ते महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे सचिव अनिल साठे आणि महिलांना महर्षी कॉलनी येथील पाणी टंचाई येत्या 19 फेब्रुवारी 2024 रोजीपर्यंत सोडवण्यात येईल असं लेखी पत्र दिलं. सदर लेखी पत्र महावीर स्तंभ येथील पाण्याच्या टाकीवर येऊन कर निरीक्षक राजाराम नरुटे, पाणीपुरवठा लिपिक स्वप्नील कुलकर्णी यांनी दिले. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलंय.
नमस्ते, मी अनिल साठे, महाराष्ट्र विकास सेना प्रदेश सचिव. आज महावीर स्तंभ अकलूज या ठिकाणी पाण्याच्या टाकीवरती या ठिकाणी चढून महर्षी कॉलनी, आझाद चौक, इंदिरानगर या भागामध्ये गेल्या 2 महिन्यापासून नगर परिषदेच्या वतीने कुठल्याही प्रकारे व्यवस्थित पाणी पुरवठा केला जात नाही. या भागामध्ये सर्व कष्टकरी, मोलमजुरी करून हातावरचे पोट असणारे सर्व कामगार वर्ग, मजूर वर्ग या ठिकाणी राहतोय. परंतु या भागामध्ये पाण्यासाठी डोळ्यानं रात काढावी लागत आहे. रात्रपाळी करून डोळे फोडून या ठिकाणी नगर परिषद पाणी पुरवठा नगर परिषदेमार्फत केला जात नाही. याच्या विरोधात आम्ही जानेवारीच्या सुरुवातीला नगर परिषदेवरती प्रचंड जनसमुदाय महिला घेऊन मोठ्या प्रमाणात मोर्चा काढला होता. या मोर्चाची दखल आयबीएन लोकमतनं घेऊन सुद्धा या ठिकाणी अकलूज नगर परिषद प्रशासन गेंड्याची कातडी पांघरलेले हे प्रशासनाला जाग येत नाही. त्यामुळे आमच्या भागामध्ये पाणी का येत नाही हे पाहण्यासाठी मी पाण्याच्या टाकीवरती या ठिकाणी चढलो, परंतु या ठिकाणी टाकीमध्ये कुठल्याही प्रकारे पाण्याचा थेंबही आढळून आला नाही. आमच्या इशाचं पाणी जातंय कुठं हे शोधण्यासाठी मी या ठिकाणी आलो आणि या महिला सुद्धा पाण्यासाठी वनवन भटकत या ठिकाणी आलेल्या आहेत, माझ्या बरोबर आलेले आहेत. या ठिकाणी अकलूज नगर परिषदेचा आम्ही लोकशाही मार्गाने जाहीर निषेध या ठिकाणी केलेला आहे व नगर परिषदेला एक इशारा दिलेला आहे की तुम्ही आम्हाला या ठिकाणी सुरळीत पाणी पुरवठा जर नाही केला तर आम्ही मोठ्या प्रमाणात तीव्र स्वरूपात महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने तीव्र असे आंदोलन करू. या पाण्यावरती चढून मी या ठिकाणी आंदोलन केलं. या आंदोलनाची दखल घेऊन नगर परिषद पाणी पुरवठा विभागाने आम्हाला 19/2/2 2 2024 या तारखेपर्यंत तुम्हाला पाणी पुरवठा सुरळीत करून देऊ असं आम्हाला त्यांनी लेखी दिल्यामुळं आजचे आंदोलन हे आम्ही स्थगित करत आहे. जय महाराष्ट्र.
Bureau report, Jansatta Marathi news, Akluj.